राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हरिपाठ म्हणजे काय? भाग तेरावा. महाराज, हा अभंग आहे. सात पाच तीन दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ कमी येला. महाराज, या हरिपाठ म्हणजे काय यातला हा अभंग महाराज. या अभंगामध्ये एक वेगळा विचार माऊलींनी आपल्यासमोर मांडला आहे. जप करणे किंवा एखाद्या गोष्टीचा ध्यास करणे या विषय याविषयी महाराज माऊलींनी या अभंगामध्ये सांगितलंय. तेविसावा हा अभंग आहे हरिपाठातला. यातली पहिली ओवी आहे, सात पाच तीन दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. महाराजाचा एक अर्थ असा आहे, सात पाच तीन आणि दशक म्हणजे सात पाच तीन यांचा मेळा म्हणजे साधारण कोणी सत्तर वर्ष जगतं, सात दशक म्हणजे सत्तर, पाच दशक म्हणजे पन्नास, तीन दशक म्हणजे तीस. कोणी सत्तर वर्ष जगतं, कोणी पन्नास वर्ष जगतं, कोणी तीस वर्ष जगतं. दशकांचा मेळा या जगण्याला मेळा म्हटलेलं आहे. या जगताना एकतत्वी कळा दावी हरी. या जगताना या कोणी कसंही जगू दे, कितीही जगू दे, या जन्मामध्ये जगताना या सगळ्यांचं जे एकतत्व आहे हे एकतत्व नाना विविध प्रकारे नाना विविध पैलूंनी हा हरी आपल्याला जगताना दिसतो किंवा त्याची वेगवेगळी रूपं. कोणी तीस वर्ष जगतं, कोणी पन्नास वर्ष जगतं, कोणी सत्तर वर्ष जगतं. ह्या वेगवेगळ्या असलेल्या रूपांच्या कला कळा ह्या तत्व एकच असलं परब्रह्म तरी नाना विविध रूपं दाखवण्याचं काम हा हरी हा भगवंत करतो. हा एक ढोबळ अर्थ झाला महाराज.
याच्यातला एक ज्ञानार्थ असा आहे, सात पाच तीन दशकांचा मेळा. सात पाच तीन आणि दशक म्हणजे शून्य, म्हणजे जवळजवळ सात हजार पाचशे तीस वर्षानंतर एकदा हरितत्व जन्माला येतं, म्हणजे भगवंत जन्माला येतो. एकतत्वी कळा दावी हरी, या हरीच्या, या भगवंताच्या लीला या साधारण साडेसात हजार वर्षानंतर भगवंत जन्म घेऊन आपल्या लीला दाखवतो. या एकतत्वी कळा या सगळ्या याच्यामध्ये एखाद्या तत्वामध्ये एखाद्या ठिकाणी जन्म घेऊन हा हरी साधारण साडेसात हजार वर्षांच्या काळानंतर पुन्हा जन्म घेऊन आपल्या सगळ्या नाना विविध लीला दाखवतो, असाही महाराज एक अर्थ होईल. आणि याच्यापेक्षा एक सुंदर महाराज एक अर्थ आहे की सात पाच तीन दशकांचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. यामध्ये भगवंत हा नाना विविध रूपांमध्ये या अनेक दशक हजारो वर्ष या एक तत्वाच्या असलेल्या नाना विविध लीला रूप ही आपल्याला सातत्याने आपल्या समोर दाखवत असतो. या सगळ्या गोष्टी ज्या महाराज घडतात ना, या सगळ्या घडण्याला काहीतरी कारण आहे, कोणती तरी गोष्ट, कोणतं तरी उद्दिष्ट या प्रत्येक घडण्यामागे आहे. या जन्माला येणाऱ्या या विभूतींना, या भूतांना, या पंचमहाभूतांना, या प्राणीमात्रांना भगवंत या एकतत्वातून कधी कधी प्राप्त होतो. याचा अर्थ जर तुम्ही नीट बघितलात तर याचा गुह्यार्थ, गम्यार्थ असा आहे की कोणी सात दशक सत्तर वर्ष आयुष्यभर, कोणी पन्नास वर्ष, कोणी तीस वर्ष आयुष्यभर भगवंताचं तप करतो, जप करतो, त्याच्याकडे अनेक गोष्टी, अनेक विविध शक्ती मागतो. त्यानंतर एवढी वर्ष तप केल्यानंतर, एवढे वर्ष नामस्मरण केल्यानंतर, जप जपल्यानंतर एक तत्विका, एखादी सिद्धी, एखादी सिद्धी हा हरी भगवंत त्या देहाला बहाल करतो.
हा महाराज एक गुह्य अर्थ आहे याच्यामध्ये. अनेक वर्ष तप केल्यावर, अनेक वर्ष नामस्मरण केल्यानंतर, अनेक वर्ष सिद्धीसाठी झ झटल्यानंतर, तपश्चर्या केल्यानंतर भगवंत एखादी सिद्धी एखादी सिद्धी या हरी त्या देहाला देतो, त्या तपस्याला देतो, त्या तपस्वी माणसाला देतो. तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरिष्ठ. पण नामाचा जो मार्ग आहे महाराज, ह्या तपश्चर्याच्या मार्गातला हा नामाचा जो मार्ग आहे हा सगळ्यात मोठा आहे, सगळ्यात वरती आहे. येथे काही कष्ट न लागती म्हणजे येथे कोणतेही कष्ट पडत नाहीत. तीस तीस वर्ष, सत्तर सत्तर वर्ष, पन्नास पन्नास वर्ष तपश्चर्या करण्याची गरज नाही. तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लागती. असे कष्ट, अशी तपश्चर्या, असं तप करण्याची कोणतीही महाराज गरज नाही. या नामस्मरणानेच तुम्हाला भगवंताची सर्व लीला, सर्व शक्ती आपोआप प्राप्त होतील. माऊलींनी छान या ओव्यांमध्ये सांगितलंय. अजपा जपणे उलट प्राणाचा. महाराज हा जो भाग आहे ना, हा अभंग दिसायला जरी सोपा असला तर याच्यामध्ये अनेक अर्थ गुंतलेले आहेत. जप या शब्दाचा अर्थ अत्यंत गहन आहे महाराज. या संपूर्ण अभंगामध्ये नक्की माऊलींना काय म्हणायचं आहे हे चार ओव्यांमधला असलेला अर्थ एकत्रित जोडणं तसं शक्य नाही आहे महाराज. यासाठी तुम्हाला एक अभंग आपल्याकडे आहे. नुकताच मी जरा पुण्याला कामानिमित्त गेलो होतो आणि तेथे भक्तिसुधा या अध्यात्माला वाहून घेतलेल्या रेडिओचे सर्वेसर्वा जनक म्हणा, निर्माते म्हणा, आशिष केसकर यांची भेट झाली. छान तास दोन तास आमची चांगली चर्चा रंगली. आमच्यासारखी माणसंही शब्दातला भगवंत शोधतात आणि आशिष केसकरांसारखा जो अवली असेल तो त्या सुरातला भगवंत शोधतो. संपूर्णपणे अध्यात्मासाठी वाहिलेला हा भक्तिसुधाचा रेडिओ चॅनल आणि या संपूर्ण अध्यात्माच्या विषयावर झालेली दोन तास चर्चा, त्याच्यातून एक अभंग महाराज आशिषजींच्या मुखातून बाहेर पडला. निळियेचे निशी विरहणी पिशी, शेज बाजे कैसी आरळे शेजे, कृष्णा संगे वाली विवळ झाली निळी, चंदन अंगी पोळे विरह ज्वरे, ज्ञानदेव प्रेम निळा रूप रूपसे सोहळा, कृष्ण वेधे वेधली बाळा भली असे. हा अभंग आहे ना महाराज, या अभंगाची उकल तुम्हाला समजली की या अजपा जपणे या जपाचा अर्थ तुम्हाला समजेल.
महाराज माऊलींना ना चकोर या पक्षाबद्दल भयानक कुतूहलता आहे. चकोर पक्षी चंद्रप्रकाशामध्ये अगदी उंचावर एका ठिकाणी बसून संपूर्ण रात्र त्या चंद्राकडे एकटक बघत असतो. या चंद्रप्रकाशामध्ये संपूर्ण चंद्रकिरण अंगावर घेऊन एकटक तो त्या चंद्राकडे बघत असतो. अजिबात तो हलत नाही. चंद्र किती लांब आहे काय आहे याच्याशी त्याला घेणं देणं नाही, पण एकटक तो चंद्राकडे बघत बसतो. माऊलींना या गोष्टीचं, या प्रेमाचं कुतूहल आहे, या भक्तीचं कुतूहल आहे की हा एवढा बारीकसा पक्षी हा कधीही चंद्रापर्यंत पोचू शकत नाही, पण केवळ चंद्रासाठी हा वेडा आहे. चंद्र हा दिसत नाही ना ज्यावेळेला अमावस्येला, त्यावेळेला सैरभैर होतो. या झाडावरून त्या झाडावर, त्या टोकावरून त्या टोकावर हा चकोर पक्षी तो चंद्र शोधत फिरतो. रात्रभर हा त्या चंद्राच्या विरहात तडफडत असतो. इतकं अचाट, इतकं अफाट प्रेम त्या चंद्रावर हा चकोर पक्षी करतो. चंद्र दिसला की त्या चंद्राच्या प्रकाशात शांतपणे त्याच्याकडे बघत बसणं, याला जप म्हटलेलं आहे महाराज माऊलींनी. याला तप म्हटलेलं आहे, ह्याला जपाचं एक उत्तम उदाहरण माऊलींनी. म्हणून माऊलींना कुतूहल आहे या गोष्टीचं, चकोर पक्षाचं. त्या चकोर पक्षाचं जसं प्रेम आहे ना महाराज, तसं या अभंगामध्ये पहिल्या ओवीमध्ये महाराज या विरहणी, त्याचा जो विरह आहे चंद्राचा, तो विरह जसा सहन होत नाही ना, त्या अभंगामध्ये निळियेचे निशी विरहणी पिशी. हा निळ्या म्हणजे हा भगवंत श्रीकृष्ण. निळियेचे निशी विरहणी पिशी, या निळियेच्या म्हणजे या भगवान श्रीकृष्णाच्या सततच्या सहवासाने वेडावलेल्या त्या राधा गवळणी गोपिका, त्यांना रात्र झाली की भगवान श्रीकृष्ण भेटायला यायचा, त्यांच्याबरोबर रासक्रीडा करायचा, खेळायचा, त्यांना ती लागलेली त्याची एक अनाहूत ओढ. इथे म्हटलंय निळियेचे निशी, दोन अर्थ आहेत. निळिया म्हणजे आकाश, आकाशात झालेली रात्र, विरहणी पिशी. त्या गोपिकांना काही कृष्ण दिसत नाहीये, तो काही रासक्रीडा खेळायला येत नाहीये, म्हणून या गोपिका राधा वेड्या पिशा झालेली. तर दुसरा या माऊलींच्या शब्दातला दुसरा एक अर्थ आहे निळियेचे निशी, कृष्णाची रात्र झालेली आहे. कृष्ण गोकुळातनं निघून गेलेला आहे, कृष्ण काही परत येत नाहीये. सतत त्या गोपिका राधा त्या कृष्णाच्या घरी जात आहेत. कृष्ण आला का, कृष्ण दिसतोय का, कृष्ण कुठे झाडाखाली आहे का, कृष्ण नदीच्या किनारी आहे का. विरहणी पिशी, ती विरह झालेला आहे म्हणून त्याला विरहणी शब्द दिलेला आहे. त्या विरहात गुंतलेली ती गोपिका म्हणून ती विरहणी पिशी, वेडी पिशी झाली आहे. त्या चंद्र च्या प्रेमात पडलेल्या चकोर पक्षासारखी ही विरहिणी या कृष्णाच्या न दिसण्यामुळे वेडीपिशी झालेली आहे. कृष्णा संगे वाली विवळ झाली निळी. कृष्णा संगे वाली, कृष्णा संगे वाली म्हणजे कृष्णाच्या सोबत सतत असणारी, कृष्णाला बघण्यासाठी या गोपिका, या गवळणी सतत यशोदेकडे त्याच्या तक्रारी घेऊन जायच्या, त्याच्या घरी जायचा की कृष्णाला बघण्यासाठी. कृष्ण दिसावा, दिवसभरात आमच्याबरोबर असावा, खेळावा, म्हणून कृष्णा संगे वाली, कृष्णाच्या बरोबर असणारी, कृष्णाच्या सानिध्यात रमणारी कृष्णा संगे वाली, त्या कृष्णाची झालेली विवळ झाली नाही. कृष्ण दिसत नाही, कृष्ण दिसलाच नाही, अनेक दिवस कृष्ण आपल्याला भेटलाच नाही, त्याचं रूपाचं दर्शन नाही. त्या चकोर पक्षाची अमावस्येला झालेली मानसिक स्थिती, ती विवळता, तो विरह आणि त्याचं सैरा वैरा इकडे तिकडे फिरणं, तेच या गोपिकांचं आहे. संपूर्ण गोकुळात या गोपिका या तीरावर, त्या ठिकाणी, या झाडाखाली यशोदेच्या घरी जातायत, धावतायत, का तर कृष्ण दिसावा, विवळ झाली निळी. म्हणजे ती इतकी त्या विरहामध्ये विवळली आहे, तिला एवढ्या वेळेला कृष्णासाठी ती धावपळ करते की तिला त्यांनी काळवंडली आहे. तिला ऊन तहान तिला सोसवत नाही, त्या उन्हात तानात ती वेड्यासारखी फिरते, म्हणून ती निळी म्हणजे ती काळवंडली आहे, विवळ झाली नाही, विवळतीये, आतमध्ये तडफडतीये, वेदना आहे तिच्या, सांगू शकत नाही कोणाला, कारण कृष्ण दिसत नाहीये आणि त्याच्यासाठी ती उन्हातानात भटकते, संपूर्ण गोकुळ पालथं घालते, ती विरहिणी काळवंडली आहे. रंगरूपाने ती निळी झाली आहे म्हणजे काळवंडली आहे. चंदन अंगी पोळे विरह ज्वरे, चंदन अंगाला लावलं तरी ते जळतंय. वास्तविक पाहता शरीराला दाह सुटल्यानंतर तो दाह कमी करण्यासाठी म्हणून चंदनाचा उपयोग केला जातो. आपल्या शरीराला होणारा दाह कमी करण्यासाठी चंदनाचा उपयोग केला जातो. की चंदन कधी शरीरावरती जळत नाही, पण त्याचा विरहाचा ज्वर, विरहाचा ताप इतका आहे की चंदन सुद्धा जळतंय. काय सुंदर कल्पना माऊलींनी केली, काय अभंग आहे महाराज. आशिषजींच्या या मुखातून आलेला अभंग आणि आजचा हा प्रवचनाचा भाग याची सांगड उत्तम घातली आहे. असं म्हणा की आपल्याला तो अभंग भगवंतानीच आपल्याला अभंग या आजच्या प्रवचनासाठी दिला आहे.
ज्ञानदेव प्रेम निळा रूप रूपसे सोहळा, कृष्ण वेदे वेधली बाळा भली वसे. हा अजपा जपणे महाराज, त्या गोपिका आहेत ना, त्यांचा विरह इतका आहे पण त्यांचं प्रेमही तितकंच आहे. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाच्या अंगाला दाह सुटला आणि त्याला सांगितलं की तुझा दाह जर जावा असं वाटत असेल तर तुला तुझ्या भक्तांनी, अत्यंत प्रेमळ भक्तांनी पायानी तुडवलेली माती जर तुझ्या अंगाला लावली तर तुझा दाह कमी होईल असं म्हटल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने आपल्या सगळ्या सेवकांना पाठवलंय, सगळीकडे पाठवलंय, पण कोणीही आपल्या पायाखाली तुडवलेली माती भगवान श्रीकृष्णाला द्यायला तयार नाही. आपण तुडवलेली माती भगवान श्रीकृष्णाच्या जर अंगाला लावली तर आपण नरकात जाऊ. प्रत्येकाची भावना आहे, कोणीही ती माती द्यायला तयार नाही. ते सेवक गोकुळात आलेत. गोपी गोपिकांच्या कानावरती ही बातमी गेली आहे. गोपिकांनी त्या सेवकांना सांगितलंय, तुम्ही चला म्हटले. म्हणले कुठे? म्हणले इथे नको, म्हणले नदी किनारी चला, ज्या ठिकाणी आम्ही रासक्रीडा करत होतो तिथे चला. सगळ्या गोपिका तिथे गेल्या आहेत. त्या सगळ्यांनी मनोसोक्त ती माती तुडवली आहे. तुडवताना लागलेला प्रत्येक बारीक आणि बारीक खडा त्या मातीतून वेगळा केला आहे. अगदी मऊ लोण्यासारखी ती माती त्या सेवकांच्या हातात दिली आणि म्हणले घेऊन जा, कृष्णाला लावा, त्याचा दाह कमी होईल, परत लागली तर पुन्हा या, आम्ही ही माती तुडवून ठेवतो, तुम्ही घेऊन जा. मऊ लोण्यासारखी एकही बारीक कण खडा नसलेली ती माती सेवकांनी हातात घेतली आणि गोपिकांना प्रश्न विचारला, अरे जर तुम्ही माती भगवान श्रीकृष्णाच्या अंगाला लावलीत म्हणून जर दिलीत तर तुम्ही नरकात नाही का जाणार? गोपिकांचा प्रश्न आणि गोपिकांचंच उत्तर. हा प्रश्न जरी गोपिकांचा असला तरी उत्तरही गोपिकांचं त्या सेवकांना दिलेलं किती चपखल आणि सुंदर आहे बघा. म्हणले यास कृष्णासाठी कृष्णासाठी कितीही वेळेला नरकात जावं लागलं ना तरी जाण्याची आमची तयारी आहे, तुम्ही घेऊन जा म्हणले माती, पुन्हा या लागली तर. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात भक्ती. महाराज, या चंद्र कोराकडे बघत, या चंद्राकडे बघत हा चकोर पक्षी बघतो ना, म्हणून माऊलीने ते उदाहरण आपल्याला अनेक वेळाला वापरलंय. का तर त्याचं प्रेम अफाट आहे. त्या चंद्राच्यासाठी असलेला तो विरह सहन होत नाहीये, त्या गोपिकांनाही तो विरह सहन होत नाहीये. इतकी माया, इतकं प्रेम भगवंताबद्दल असणं याला जप म्हणतात महाराज.
याला काय म्हणतात? जप म्हणतात. एखाद्या गोष्टीचा ध्यास, एखाद्या गोष्टीसाठी संपूर्ण आयुष्य विव्हळत राहणं, याला प्रेम म्हणतात महाराज. ही प्रेममय भक्ती ह्या गोपिकांची आहे. फार सुंदर महाराज अभंग. कृष्ण वेधे वेधली बाळा भली वसे. कृष्ण वेधे, या कृष्णाच्या लागलेल्या वेधामुळे सतत कृष्ण दिसावा याचा एक वेध लागलेला आहे. सतत आशा मनामध्ये पाळतोय, आत्ताच कृष्ण आला का, आत्ताच कृष्ण आला का, म्हणून चाहूल घेण्याची, सतत या यशोदेच्या घरी जाण्याची, त्या वेध लागले त्या कृष्णाच्या दर्शनाचे. कृष्ण वेधे वेधली, त्याच्या वेधामुळे, या कृष्ण दर्शनामुळे ही घायाळ झालेली बाळा भली वसे. एखाद्या लहान मुलासारखी कोपऱ्यात रुसून बसली, पुन्हा ती धावतीये, पुन्हा कृष्णा आला का म्हणून ती पुन्हा धावते, पुन्हा नाही दिसला म्हणून रुसून कोपऱ्यात बसते, हमसून रडते. ही जे प्रेम आहे ना, कृष्ण दिसावा म्हणून त्याच्या विरहात विरहणारी विरहणी, फार सुंदर अभंग आहे महाराज. या सुंदर अभंगामध्ये जे शेवटचं जे ओवीतलं वाक्य ना महाराज, कृष्ण वेधे वेधली बाळा भली वसे. या कृष्णाच्या वेधामुळे, कृष्णाच्या सततच्या विरहामुळे, त्याच्याकडे सातत्याने त्याच्या दर्शनाचा जो वेध लागलाय ना, त्याच्यामुळे ती घायाळ झालेली आहे विरहणी. आणि ती बाळ लहान मुलासारखी रुसून हमसून हमसून, एखादं लहान मूल, आई त्याला दिसली नाही, आई कुठे कामावर गेली असेल आणि दिसली नाही, बाळ अक्षरशः रडतं रडतं थकतं, मुसमुसून रडत कोपऱ्यात बसतं. त्या बाळाची जशी अवस्था आहे ना, तशी या विरहणीची, गोपिकांची, राधेची, गवळणीची अवस्था आहे. फार सुंदर महाराज अभंग आहे हा. अजपा जप, हा अजपा जप जो जप आहे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. हा मनाचा निर्धार आहे, गवळणींचा, गोपिकांचा निर्धार आहे. अजपा जपणे उलट प्राणाचा. अरे प्राणाच्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेला तर जप करू ना, त्या चकोराचं प्रेम अफाट आहे, विरह आहे तो, त्या विरहासाठी तो तडफडतोय. चंद्राच्या साठी तडफडणारा हा चकोर पक्षी, कृष्ण दर्शनासाठी ती तडफडणारी, विवळणारी ती विरहणी, ती गोपिका. अजपा जपणे उलट प्राणाचा. तो जो जप आहे ना, तो जपण्यासाठी, भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी प्राणाच्याही पलीकडे, प्राणाचाही विचार न करता तो जप जपला पाहिजे. तेथेही मनाचा निर्धारू असे, तिथे सुद्धा मनाचा निर्धार लागतो. हाच माझा भगवंत आहे, हाच माझा कृष्ण आहे, त्याच्यासाठी मी कितीही वेळा नरकात जायला तयार आहे, जा घेऊन. अफाट प्रेम आहे, अफाट माया आहे.
अफाट भक्तिमय माया, भक्तिमय प्रेम हे त्या गोपिकांचे, त्याचा तो चंदनाचा टिळा मस्तकी लावून फिरणारा भगवंत आहे. गोपी चंदनाचा टिळा हा मस्तकी लावून फिरणारा भगवंत आहे. का? तर त्यांच्या पायाची तुडवलेली माती, त्यांच्या पायाचं तुडवलेलं ते चंदन मी मस्तकावर धारण करतो. महाराज बघा, भगवंत तुमचा सन्मान करण्यासाठी स्वतःच्या देहावर तुमचा असलेला प्रेमाचा ठेवा धारण करतो, यापेक्षा मोठं ते काय असेल महाराज. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ. अरे जगणं व्यर्थ आहे. माऊली म्हणतात हे नामाशिवाय, नामस्मरणाशिवाय, भगवंताच्या नावाशिवाय, भगवंताच्या असलेल्या दर्शनाच्या वेडाशिवाय, भगवंत नाम ज्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला भगवंत दिसला पाहिजे, तुमच्या शब्दातून तो प्रगट व्हायला पाहिजे. आणि यासाठी माऊलींची शेवटचं जे वाक्य, शेवटची जी ओवी आहे ती अशी आहे, ज्ञानदेवा जिणे ज्ञामे म्हणे व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियला. हा जो काही जगण्याचा अट्टाहास आहे हा नामाविण व्यर्थ आहे. रामकृष्ण पंथ क्रमियला. तुम्हाला कोणत्या पंथावर जायचंय, कोणत्या मार्गावर जायचंय, रामकृष्ण या नामावरती, या मार्गावर जायचंय. क्रमियला या शब्दाचा अर्थ त्याच मार्गाने, त्याच क्रमाने तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायचं, याच मार्गावर जायचंय. रामकृष्णाच्या मार्गावर तुम्हाला गेलात की आपोआप तुमचा जपही होणार आहे आणि तुम्हाला या नामस्मरणाची गोडीही लागणार आहे. रामकृष्णी पंथक्रमी याला पंथ शब्द आहे, या रामकृष्णाचा जो पंथ आहे त्याच्याच क्रमात, त्याच्याच मार्गात तुम्हाला तुमचा देह घेऊन जायचा आहे. हरिपाठ म्हणजे काय मधला अभंग, त्याच्यासोबत असलेला निळियेचे निशी विरहणी पिशी अभंग, दोन्ही अभंग सुंदर होते. एकमेकाचा अर्थ सांगण्यासाठी म्हणून अभंग जोडीला घेतले होते. महाराज अत्यंत सुंदर शब्द तुम्हाला आम्हाला समजत नाहीत किंवा त्याच्यामधली थोडीशी मेख कळायला वेळ लागतो म्हणून, नाहीतर माऊलींच्या त्या लेखणीतली जी ताकद आहे ना महाराज, ती शब्द आणि शब्द, तो पुन्हा शब्द दुसरा कोणीही वापरलेला नाही आहे महाराज. काही शब्दांची खासियत आहे की तो शब्द वापरण्याची सुद्धा दुसऱ्या लेखणीला हिंमत झालेली नाही.
दुसऱ्या माणसाला, लेखकाला, लेखणीला तो शब्द वापरण्याची हिंमत झाली नाही. इतका सुंदर शब्द माऊलींनी प्रत्येक ओवीत ठेवला आहे. ते त्यांची स्वतःची रचना आहे. तो शब्द त्यांचा स्वतःचा आहे, म्हणून त्याला स्पर्श करण्याचा, हात लावण्याचा कोणाचाही, कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्याही पेनाचा, साहित्याचा, लेखणीचा अट्टाहास म्हणा, तुम्ही त्याला एक प्रयत्न म्हणा किंवा त्या लेखणीचा अधिकार म्हणा, प्राप्त नाही, त्याला तो अधिकार मिळत नाही. माऊलींचा शब्द आहे, ज्ञानेश्वरीतला शब्द आहे, तो तिथेच योग्य आहे, कारण ते परब्रह्म आहे. तो शब्द परब्रह्म आहे म्हणून तो तिथेच आहे. तो अत्यंत पवित्र आहे म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये आहे. तुम्ही आम्ही तो वापरू शकत नाही. अर्थ लागला तरी भरपूर आहे. खूप सुंदर महाराज अभंग होता. अत्यंत सुंदर असं विवेचन आज या प्रवचनातून झालं, माझ्या हातून घडलं गेलं. आशिषजी केसकर यांच्या झालेल्या चर्चेतून आलेला अभंग आज आपल्या या प्रवचनात घेता आला, त्यामुळे आपण आशिषजींचे सुद्धा मनापासून आभार मानले पाहिजेत की त्यांच्या चर्चेतला अभंग आज भगवंताच्या या प्रवचनामध्ये हा अभंग समजवण्यासाठी वापरता आला. कदाचित ते प्रयोजनही असेल माऊलींचं आणि ते तसं घडलंही. महाराज हरिपाठ म्हणजे काय याच्या चौदाव्या भागात पुढचा अभंग आपण घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.